वापसी झालेली आहे काय मुद्दे घेऊन आता नवीन तुम्ही भाजपाचे काय घेऊन हो। सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधूंना नमस्कार करतोय मी या ठिकाणी आपण पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आज या ठिकाणी चांगला दिवस आणि चांगल्या वेळेमध्ये आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा मी होतो मधल्या काळामध्ये पण होतो आणि याच्या पुढे आयुष्याच्या शेवणच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये आपण असणार आहोत भारतीय जनता पक्ष हा महासागर आणि या महासागरामधला महा एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासमोर बसलेलो आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर एक लागतोय देशामध्ये एक नंबरचा आहे राज्यामध्ये एक नंबर आहे आणि कोकणात तळ कोकणात भारतीय जनता पक्ष एक नंबर करण्यासाठी आजही एक नंबर आहे पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्यकर्ता यांच्या विरोधात लढे उया आता महायुती म्हणून तुम्ही कसं एकत्र काम करणार काय माहिती आहे मी भारतीय जनता पक्षाचा आहे भारतीय जनता पक्ष आणि सर्व जे महायुती म्हणून एकत्र आहे आणि मी कोणाचं नाव घेत नाही जे ज्येष्ठ वरिष्ठ नेते आहेत हे सर्वांना मी त्यावेळीसुद्धा आदरणीय म्हटलं होतं माझ्याकडनं एक सुद्धा मी चुकीचं केव्हा बोललो नाही आजही मी तुम्हाला तेच सांगतो सर्व आदरणीय नेत्यांना मी नमस्कार करतो आहे त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या महासागर असणाऱ्या या पक्षाचा एक मी पुन्हा एकदा कार्यकर्ता सक्रिय झालो त्यामुळे मी त्यांनासुद्धा धन्यवाद मानतोय त्यामुळे झालेल्या गोष्टी विसरून जाऊन आपण खूप चांगलं कार्य लोकांसाठी करायला सुरुवात करूया असं ब्रिदवाक्या। मी सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो कारण आपण उलटसुलट प्रश्न करून काय होते आपल्या समाजाचं नुकसान आपण करतो दोन्ही बाजूनी लोक बोलतात आणि नंतर आपलं ते चुकीच्या मार्गावर आपण जातो त्यामुळे मी एकच सांगतो भारतीय जनता पक्षाचं एक जे बृद वाक्य आहे त्या ब्रीद वाक्यानुसार मी चालणारा एक कार्यकर्ता आहे आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब त्याचप्रमाणे अमितजी शहा साहेब गृहमंत्री आहेत देशाचे त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे आमच्या सगळ्यांचे आवडते आणि कोकणचं सुपुत्र प्रदेशाचं अध्यक्ष होणं ही सोपी गोष्ट नाही सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना आम्ही धन्यवाद देतो त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आमचे खासदार सन्माननीय नारायणजी राणे साहेबांना सुद्धा धन्यवाद देतोय त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद मानतो आपल्या या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सांगतो आणि सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे माणसाने जन्म घेतल्यानंतर चांगलं कार्य केलं तर परमेश्वराकडे त्याची गिनती होते त्याप्रमाणे या मतदारसंघात चांगले रोजगाराचे प्रकल्प किंवा हॉस्पिटल किंवा चांगल्या गोष्टी आपण करूया आपण स्पर्धा आपल्या माणसाशी करतोय आपण आपल्याबरोबर माणसाबरोबर भांडत राहतो त्यापेक्षा मला असं वाटतंय माझा जो विचार आहे तो मी पहिल्या दिवशी पण त्यावेळी पण मी हेच सांगितलं आपण <्क्णारा> आपापसात न भांडता आपली स्पर्धा कोणाशी असली पाहिजे पुणे मुंबईशी असली पाहिजे आपली स्पर्धा बाहेरच्या देशाशी असली पाहिजे राज्याशी असली पाहिजे तर ही स्पर्धा म्हणजे काय तर या ठिकाणी चांगले चांगले प्रकल्प आणि आपली तरुण मुलं जी बाहेरच्या राज्यात चालली आहेत गोव्यात चालली पुणे मुंबई गोव्यात तर ही थांबून आपली मुलं याच ठिकाणी कामधंदा बिझनेस त्यांना मिळाला पाहिजे याच्यासाठी एक तरुण माझ्या वरिष्ठ सर्व महायुतीच्या मनात किंवा सन्माननीय रवींद्रजीत चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब सर्वांना विचारून मी रो, रो आ, पर्या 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 या ठिकाणी काही प्रोजेक्ट म्हणा किंवा काही गोष्टी आहेत ते हळूहळू आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कार्य करत आहोत मधल्या काळात जेव्हा निलंबन झालं त्यानंतर बरेच सहा सात महिने आपण शांत होतात या काळामध्ये महायुतीकडून किंवा वेगवेगळ्या पक्षाकडून काही नेत्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता एखादा चांगला व्यक्ती असतो त्याला सगळ्या बाजूने मागणी असते ना ती मागणी असणारच ती मागणी होतीच तुम्ही शिलेदार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे ज्याच्या मनात मनातना धनात सर्वत्र भारतीय जनता पक्ष आहे तो माणूस आजूबाजूला कुठे जाणार नाही आणि सन्मानिय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आम्हाला एक शिकवलेलं आहे की कार्यकर्ता कसा घडावा मी मला मला काहीतरी मोठं काहीतरी द्या म्हणून मी मागून मी मोठं होणार नाही पण मी माझं कार्य आणि माझी रेषा मोठी करून दाखवली तरच आपलं कार्य लोकांपर्यंत पोचतोय आणि वरिष्ठ आपली त्याची दाद देत काल रवींद्र चव्हाण यांच्या ऑफिस आपला प्रवेश झाला अजून काही सिंधुदुर्गातील मोठे नेते भाजपने यायची शक्यता आहे याबद्दल काय सांगू का तुम्ही साहेब आम्ही छोटे कार्यकर्ते त्यालाच फोन लावून विचारा किंवा त्यांच्याशी संपर्क का साधावा कारण मी एवढा मोठा माणूस नाही की कोण कोण येणार आहे तिकडे हा महासागर आहे माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता त्यांनी घेतलाय असे असंख्य कार्यकर्ते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेशचे अध्यक्ष आहेत तो त्यांचा निर्णय असतो त्यामुळे ते निर्णय घेतात तसं तसं राज्य उपाध्यक्ष आपण होतात गेल्या आता पुन्हा भाजप मध्ये अशी काही महत्वाची जबाबदारी काही बोलणं झालंय आता कार्य केल्यानंतर जेव्हा प्रदेश अध्यक्ष म्हणा किंवा त्यांची कार्यकारणी असते त्यांचा निर्णय तिथे घेतला जातो मी, मी विचारायला जाऊ शकत नाही ना मी छोटासा कार्य करत नाही परंतु आपण कार्य करत असताना लोकांचा किती माझ्याकडनं फायदा होईल हे मी पाहत असतो वैभव नाईक यांनी आता एक तुमच्या प्रवेशानंतर प्रतिक्रिया दिली आहे ते म्हणतायत की राणे स्वीकारणार का आ, मी असं म्हणतो की या गोष्टीवर नो कॉमेंट्स दिलेले चांगली आणि आमच्या घरातलं भांडण आहे ना घरातलं भांडण आम्ही काय ते बघू आणि आम्ही कोणाशी वाद केलाच नाही मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांशी प्रेमानेच आहे मी कोणावर आजपर्यंत बोलू आता दुसरे काय बोलतात त्याच्यावर मी प्रतिक्रिया का देऊ बरोबर ना त्यामुळे त्यांना सांगा की गणपती राय आहेत मोदक खावा आगामी काळामध्ये बेरोजगारी आहे विविध युवकांचा मोठा प्रश्न आहे आहे या बाबतीत काय तुमच्याकडे प्रिंट मी हेच सांगितलं आपण हे आजूबाजूचे फालतू प्रश्न विचारण्यापेक्षा हा प्रश्न खूप चांगला विचारला या ठिकाणचे बेरोजगारी जी वाढली आहे आणि मुलं जी बाहेर जातात स्थलांतरित होतात दोन लाख मुलं स्थलांतरित झालेली आहेत ही मुलं पुन्हा आपल्या गावामध्ये कशी येते आजूबाजूला रोजगार कसे तयार होते या यठिका मंत्री महोदय मना कि वरिष्ठ लोकान आम सामने रोजगार आनेच कार्य आम करना दिल्ली में जिस तरह तो आप एक साल राजनीति से अलग थलग थे फिर एक बार भाजपा में सक्रिय हुए राजनीति के कौन से मुद्दे खास करके भाजपा के ओर लेकर आप सामने आ रहे हैं और क्या भाजपा के मुख्य आपकी नाराजगी दूर करने में सफल हुए हाँ इसके लिए तो विशाल गौरव ये छोटा कम साल का एक लड़का है उसको फिर से कल बुला के उसको भारतीय जनता पक्ष में फिर से क्यों सक्रिय किया मैं घर में ही था मगर शांत था तो मेरे को सक्रिय किया है सम्माननीय हमारे प्रदेश के अध्यक्ष सम्माननीय रविंद्र जी चौहान साहब है महाराष्ट्र के नेत नेता है सम्माननीय सीएम साहब है मुख्यमंत्री साहब है सबका आशीर्वाद से ये हो सकता है और दूसरा बात क्या है मेरे जैसा तरुण इधर काम करेगा तो इधर का सब युद्ध लीडरशिप है इधर का जो काम करना है बीजेपी बढ़ाने का काम है। ओके ओके थैंक यू